Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत मराठी राजभाषा दिन भाषण, ते पण 10 ओळींमध्ये. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. आज 27 फेब्रुवारी आपण मराठी राजभाषा दिन साजरा करत आहोत. हा दिवस कुसुमाग्रज म्हणजेच वि. वा. शिरवाडकर यांच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो. मराठी ही फक्त भाषा नसून आमची संस्कृती आणि अभिमान आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठीला राजभाषेचा दर्जा दिला. संत तुकाराम, ज्ञानेश्वर आणि अनेक साहित्यिकांनी मराठीला समृद्ध केले. मराठी भाषा शौर्य, प्रेम, कला आणि ज्ञानाचे प्रतीक आहे. आपल्या मातृभाषेचा सन्मान आणि जपणूक करणे आपले कर्तव्य आहे. आजच्या पिढीने मराठी भाषा शिकावी, वाचावी आणि ती पुढे न्यावी. मराठी भाषेचा प्रचार आणि संवर्धन करूया. जय मराठी, जय महाराष्ट्र. तर मित्रांनो, आजचे हे 10 ओळींचे छोटेसे भाषण तुम्हाला कसे वाटले हे नक्की मला कमेंटमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.